करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
पण तुम्ही बंगलेवाल्याची सोय करताना गोरगरिबाची का करता? ते माणसं नाहीत, कुत्रे ती.
सिटीतच तुमची ही मुंबई, मग खेडेगावात काय?
आम्हाला काय दिली यांनी? घरं बांधून दिली.
कोणात जायला माणूस आत मेलं तर मड मड बाहेर आणायला जागा नाही.
करतो म्हणजे काहीच करत नाही.
इथनं एक एक किलोमीटर अंतरावर जायला लागतं मला लघवीला.
नगरसेवक तेवढंच की निवडाय पुरतं.
मग सामान्य माणसाला मत का मागा येतं?
मग त्या लोकांनी घरं कशी बांधायची? पोट भरायचं काय घरं बांधायची?
आज करतो उद्या करतो, काय करणार ते महानगरपालिका?
आश्वासनानं काहीच आजपर्यंत झालेलं नाही.
नमस्कार, मी नीता पोदार, लाईव्ह मराठीचं पब्लिक डिमांड या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. पब्लिक डिमांड या विशेष कार्यक्रमातून आपण लोकांच्या समस्यापर्यंत पोहोचण्याचं काम करतोय, त्यांच्या अडीअडचणी काय आहेत हे जाणून घेण्याचं काम करतोय. आज आपण आलो आहोत शिवाजी पार्क येथे, प्रभाग क्रमांक सोळा झोपडपट्टी एरिया येथे. येथील नागरिकांच्या काय समस्या आहेत हे आज आपण जाणून घेणार आहोत. चला, गेले तीन चार वर्ष झालं नगरसेवक नाही आहेत, महानगरपालिका प्रशासन बघते. महानगरपालिका प्रशासनाच्या कामकाजाला तुम्ही समाधानी आहात का?
गटारचं सोय नाही, बाथरूमचं सोय नाही.
पहिल्यापासून आम्ही लहानाचं मोठं झालो इथं, खरं इथं काय सोय झालं नाही. कोण येतात म्हणतात करतो करतो, कोण आम्हाला काय केलेलं नाही. स्वतःच आमचं सगळं काय तर आमचं हातावरचं पोट, आम्हाला काय नोकरी नाही काय नाही, हातावरचं पोट वगैरे कोणी आम्हाला काय सोय करून दिलं. आम्ही खरं आम्ही लहान होतो खरं एवढं मोठं झालं खरं अजून काय सोय झालं नाही आमचं हे झोपडपट्टीमध्ये.
तीस तीस पस्तीस चाळीस वर्ष झाला माहीत ना बाथरूमचं सोय आहे ना लघवीचं सोय आहे. लघवी म्हणजे दुसऱ्यांच्या दारात आम्ही इथं कॉलनी म्हणजे आता बिल्डिंगच्या शेजारी लघवी करतात जेंट्स लोक. लेडीजला बी काय सुविधा लेडीजला नाही आहे लघवीला. कुणी बी येतात फक्त आश्वासन देतात आणि आश्वासन पुढे काहीच नाही आम्हाला. आज धंद्याचं आमचे सगळे व्यापारी लोक आहेत, सोनजात्र सगळे व्यापारी लोक आहेत. आमचं आमचं गाडी बिडीचं बी व्यापारी लोक आहेत, पण आम्हाला फक्त राहायचं आणि संडास बाथरूमचं आम्हाला सोयीच नाही. इथनं एक एक किलोमीटर अंतरावर जायला लागतं आम्हाला लघवीला. आणि लोक महानगरपालिका लोक येतात दोन महिन्यांना तीन महिन्यांना एकदा येतात, ते बी काढतात. असं काढले तर एकदा घटाचं काढतात, ते बी महिन्या महिन्यात येतील मग असंच ठेवतात घाण.
हा बघा, आमचं मुलं बाळ तर शाळा शिकलेलं आहे दहावीपर्यंत, आम्हाला काय नोकरी नाही काय नाही. महानगरपालिका म्हणल्यात कर्ज देतो तुम्हाला, तुमच्या हातावर तुमचं तुम्ही राबून खावा, कर्ज फेडा. आम्ही फेडायला पण तयार आहे, म्हणून आम्हाला मग महानगरपालिकेने काय सोयच केलं नाही आम्हाला. आणि मध्ये तर घरं आमची वीस पंचवीस घरं जळालं होतं आणि काय काय चार पत्र आणि चार चार अँगल दिले आणि काय दिलं नाही.
नगरसेवक होते तेव्हा कशी होती परिस्थिती आणि आता कशी परिस्थिती आहे?
सेमच आहे. काय नगरसेवक असलं तर काय फरक नाही आम्हाला, असंच आहे आम्ही.
एवढा आहे आमचं फक्त सोनजायत रुपये तर सगळं आमचं काढून एखादा कुठं साईडला दिलं आम्ही इथनं काढून मी जाऊ शकतो आम्ही, पण एवढं अडचण आहे, फार म्हणजे फार अडचण आहे. आमचं घर बघा आणि आमचं घटाचं परिस्थिती बघा, एवढं अडचण आहे, लय म्हणजे लय अडचण. लोकाला चालायला फक्त आपण एक माणूस चालायला बी अडचण आहे, एवढं सुविधा काहीच नाही आत. तुम्ही बघू शकता आणि कॅमेऱ्यामध्ये आमचं एखादा शूटिंग करून पाठवू शकता.
नगरसेवक तेव्हा कशी परिस्थिती होती आणि आता कशी परिस्थिती आहे?
नगरसेवक बी होतं परिस्थिती चांगलं मॅडम, पण लक्ष जास्त असं म्हणजे दुर्लक्षच करतात, जास्त म्हणजे लक्ष करत नाहीत. एवढं कंडिशन बेकार आमचं.
स्वतः आम्ही पैसे करून गटाचे पैसे करतोय, म्हणजे हे गटार केलोय तरी अजून तसंच आहे मॅडम.
ती जरा घर जळलेली, आत्ता घर करून घेतलं थोडं बहुत. गटार बिटार काय झालं ना आमचं, जळ पण काय मिळलं ना आम्हाला. लय परिस्थिती वाईट आहे आमचं पण.
कुठं तर नेऊन तिकडं कुठं बाहेर जागा देऊन चांगला सोय करून दिलं तर चांगला होईल.
अरे मध्ये तर लय मोठं भांडणं झालंय म्हणा गाडीमुळं.
पोरा बाळांचं बी जरा चांगला सोय होईल तेवढं आम्हाला.
जातीचा दाखला नाही, नोकरी पण येत नाही. आता दहावी दहावी बारावी शिकून घरातच आहे मुलं.
इथं जळलं होतं असं कळालं, काय झालंय म्हणजे काय?
काय दिलं ना आमचा चार पत्रा दिलाय.
येऊन बघून गेल्यात म्हणजे पाच पाच किलो तांदूळ सगळ्या घरासनी, आणि एक माणूस येऊन एक लाख रुपये गेलं तर आम्ही सगळं पिशीशीला करून गेला, ते एक लाख रुपये आमचं गेलं ते. आणि लय एकदम बारके बारके खोली मधनं गटारे वगैरे असं करून लय एकदम लहान होतं, म्हणून आम्ही काय म्हणलो भांडणं चाललं आमचं आमच्या गल्लीत, एकांचं मोठं आहे एकांचं लहान आहे, म्हणून आता ते काय झालं पत्रा दिलं, पत्रा तेवढं दिलं, चार चार अँगल दिलं, मग तिथनं बंदच केलं बांधायचं ते. हम्म.
किती किती वेळ झाला त्याला?
महानगरपालिकांना आम्हाला का ना करज बिरज महानगर नगरपालिकांना दिलं का नाही आम्हाला, आम्ही फेडू शकतो तेवढं पैसे, पण आम्ही आम्ही कर्ज असं ठेवून घेत नाही. मग हे लोक बँकवाला आम्हाला म्हणतात महानगरपालिकांना आता पन्नास हजार रुपये दिलं तर आम्ही फेडलं आहे, आम्ही फेडून आम्ही क्लिअर झालं आहे. आणि आम्हाला असं एखादा मोठं रक्कम घेऊन मुंबईला जाऊन माल आणून आम्हाला यात्रा चालू असतंय, त्यावेळेला तेवढं गरज असतं आमच्या पैशाचं.
मग तुम्ही मागितलं महानगरपालिकेला?
नाही माग म्हणजे देतो म्हणून आम्ही काय त्यांनी देतो देतो म्हणून तिथंच ठेवला ते.
किती दिवस झाले त्याला?
आता दोन वर्ष झालं मग आम्ही सांगून त्यांनी काय दिलेलं नाही, नाही दिलं नाही आम्हाला, देत नाही म्हणून आम्ही सोडून टाकलं.
तुम्ही निवेदन वगैरे काय दिलं नाही? आता महानगरपालिका सगळं प्रशासन बघते, नगरसेवक नाही आहे. मग तुमच्या त्या प्रभागाची समस्या काय आहेत, काय सांगायचं तुम्हाला महानगरपालिकेला?
समज आम्हाला घर नाही काय नाही, तर कमसे कम तरी बी सहा पासष्ट वर्ष साठ पासष्ट वर्ष झाले इथे राहून आम्ही. अजून काय महानगरपालिका काय सोय आमच्याकडं इथं बघत नाही, काय करत नाही. रेड झोन आहे, हे झोन आहे असं म्हणते, काय घरच बांधून देत नाही. कमसे कम आमची माणसं माणसं गेली परत परत दुई गेले, पण अजून काय घराचं काय महानगरपालिका अजून काय करून देत देतच नाही. दुसरं काय नाही.
नगरसेवक होते तेव्हा कसं होतं परिस्थिती आणि आता कशी परिस्थिती?
नगरसेवक कुठले बी नगरसेवक आले तर कुठलंच करतच नाही आम्हाला, कुठलंच करतो म्हणतात, काहीच करत नाही.
तुम्ही समस्या कधी महानगरपालिकेला सांगितलं नाही तुमच्या?
सांगितलंय सगळं, भरपूर सांगितलंय.
काय कारण सांगता?
सांगते कारण सांगते रेड झोनमध्ये आहे.
जिथं आम्ही ज्या प्रकारे राहतो, तुम्ही जर आता आमचं घर जर बघितलं तर राहण्याच्या काय थांबण्याच्या लायकीसुद्धा नाही. अशामध्ये आम्ही जीवन काढतो आहे. आणि मेन म्हणजे संडास बाथरूम आणि लघवीचे समस्या हे लय जोरात आहे. आणि बघताय तुम्ही किती अडचणीमध्ये आम्ही राहतो आहे. फक्त आम्हाला एवढंच म्हणणं आहे की इथून आम्हाला काढून दुसरीकडे दिलं तरी चालेल.
चालतंय आम्हाला.
लय बारीक लहान, तुम्ही एकदा फिरून बघा म्हणजे कळेल कशा कसल्या प्रकारे घरात आम्ही राहतोय.
एका घरामध्ये कुटुंब दोघं तिघे भाऊ राहते आम्ही, पण विचार करा दहा बाय दहा खोलीमध्ये त्यांना गटाराचं बी सोय नाही ना पाण्याचं सोय नाही, लघवीचं आणि संडासचं तर तेच मेन प्रॉब्लेम आहे. त्यामुळे आम्हाला टॉयलेट स्वतःच्या घरात टॉयलेट बांधायला जागा नाही. आठ बाय आठचं एक रूम आहे, त्यामध्ये टॉयलेट कसं बांधायचं, किचन कसं बांधायचं, फार म्हणजे फार अडचण आम्हाला या गोष्टीवरती. पण प्रत्येक लोक येतात करतोच म्हणतात, पण कोणी बी करू दे, आमचं पदी सुविधा करू दे, पण आम्ही कोणी मत करायला तयार आहे.
एवढी पोरं शाळा शिकलेली आहेत, एका पोराला नोकरी नाही आणि आम्हाला राहायला जागा नाही. मग आता आम्ही याला काय, आम्ही काय करायचं याला? मग तुम्ही जा सरकारनं आमची सोय करा, आम्हाला घरकुल योजना बा हे करा. सुधारणा काहीच नाही आमच्यात. बोळात जायला मा- माणूस आत मेलं तर मड मड बाहेर आणायला जागा नाही. आहे का जागा आम्हाला? हा, आम्हाला घरकुल योजना बांधून द्या, काहीतरी सोय करा आमची. आमच्या पोराबाळाची कुणाला तर नोकऱ्या लावा. आमचं आता आमचं जीवन गेलं, आता आमच्या प पुढचं प पुढच्या पिढीचं काहीतरी सुधारणा करा.
मुलांना शिक्षण नाही आहे, अ, महिलांना संडास नाही आहे, कुठल्याच इथे योजना नाही आहेत, एकही योजना नाही आहे.
कुठलीच आम्हाला सा- हे नाही.
सरकारी संडासला जायला लागते बायकांना इथे, लेडीज लोकांना.
अर्धा किलोमीटर बाथरूमला जायला लागते.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे लहान लहान मुलं अ, त्यांना शाळेची व्यवस्थित कुठलीच सुविधा नाही आहे किंवा इथं घरकुल योजना कशाच्या पद्धतीची काहीच नाही आहे. फक्त घर पाळा, पाणीपट्टी, लाईट बिल न्यायला येतात, सुविधा द्यायला कोण येत नाही. मतदान मागायला येतात, सुविधा द्यायला कोण येत नाही. मतदान झाले की पा इकडे पाच वर्ष कोण येतच नाही अजिबात.
कोण कुठं काय विचारत नाही आम्हाला, कुठलं कोण आहे आणि कोण नाही.
त्यामुळे या एरियाची काहीतरी अ, सोय व्हायला पाहिजे, सुधारणा व्हायला पाहिजे. ही लहान लहान जी मुलं आहेत त्यांच्यासाठी काहीतरी योजना निघायला पाहिजे. शिक्षण आता एकच सरकारी शाळा आहे विक्रम हायस्कूल, ती पण बंद पडायच्या घाईला आलेली आहे. तिथंही लहान मुलं जातात आणि चांगल्या शाळेत शिक्षण घ्यायचं म्हटलं तर ॲडमिशन मिळत नाही. शिक्षण मिळालं तर सुधारणा होणार आहे ना हे पिढीची, नाहीतर कशी सुधारणा होणार?
शिकून तर कुठे नोकऱ्या लावल्यात.
आत- जेव्हा नगर परिषद नगरसेवक होते तेव्हा क- परिस्थिती कशी होती आणि आता परिस्थिती कशी आहे? नगरसेवक लक्ष देत होते?
काय नाही, काय नाही, परिस्थिती सेम आहे. आता जवळपास मी तीस बत्तीस वर्षाचा आहे. एवढा पिरियड म्हणजे जे आहे ते सेमच आहे, जेवढं बघत आलोय तसंच आहे, काय बदल नाही. जे लोकांनी घरं केले ती स्वतःच्या हिमतीवर केल्यात, कुणाचा एक रुपयाची मदत नाही आहे.
आम्ही स्वतः
किंवा कुठलं इथं साधं घरकुल योजना सोडाच, साधं संडास बांधायला पण कुठल्या सरकार किंवा नगरसेवक कुणी आलेलं नाही मदत करायला.
सरकारनं काय केलं, कर्ज काढून घर बांधलं.
त्यामुळं एवढीच रिक्वेस्ट आहे, जे कोण सरकार असेल किंवा इथले नगरसेवक असतील त्यांनी पूर्ण आता इथं ह्या एरिया म्हणजे शिवाजी पार्क सगळे श्रीमंत लोक राहणारे एरिया आहे, तर एवढाच भाग धरला ह्यो वगळता सगळे श्रीमंत आहेत, त्यामुळे गरिबांकडे लक्ष कोण देणार?
तुम्हाला महानगरपालिकेला आता काय सूचना द्यायच्या?
आम्हाला सु-
महानगरपालिकेला एवढी सूचना द्यायची आहे की जो जो एरिया आहे या एरियात गटारी स्वच्छ नाही आहेत, गटारीवर असं तुंबलेले गटारी आहेत, लहान लहान मुलं आहेत तिथं, डास येतात, मच्छर होत्यात, रोगराई पसरतात.
आमची सुधारणा करा, सुधारणा करा.
आता पावसाळा आला, पावसाळ्यात तर जास्त रोग पसरतात. त्यामुळं तुम्ही कमीत कमीत काय करू शकला नाही, स्वच्छता तरी करा इथं, गटारींची तरी कामं करा. आज जाऊन बघा तुम्ही कसं झालंय, तुम्ही थांबणार नाही, एक मिनटं पण थांबणार नाही. मतं मागायला तेवढी नाकाला रुमाल लावून येतात, थांबत नाहीत, पाच वर्षांनी येतात परत.
येऊन परिस्थिती येऊन बघा म्हणा त्यांना.
बोल बोल, जोरात बोल, जोरात बोल.
तुमच्या दारात असं झालं असतं तर तुम्ही थांबला काय केलं असतं? विचारा द्या नगरसेवकांना किंवा कोण तुमचं सरकार आहे, कॉर्पोरेशन आहे त्यांना.
तुम्ही या समस्या कधी महानगरपालिकेकडे निवेदन दिलं नाही, जिल्हाधिकाऱ्यांना कधी निवेदन दिलं नाही या समस्या आहेत आम्हाला?
कोण विचार करत नाही बा झोपडपट्टीचा,
कोण विचार करत नाही हो. निवेदन भर बरेच वेळा भरपूर जणांनी देऊन बघितलेलं आहे, पण त्याच्यावर काही उपयोग नाही आहे.
उपचार नाही,
तेवढ्यापुरतं आश्वासन मिळतंय, हे आम्ही करतो, आश्वासनानं काहीच आजपर्यंत झालेलं नाही आहे.
काय उपयोग नाही.
करतो फक्त म्हणतात, पण अजूनपर्यंत काय झालेलं नाही. माझ्याच घ घराच्या मागं गटर तुंबले, गेले वर्षभर नगर कॉर्पोरेटरच्या मागं लागलो ते करून द्या म्हणून, अजून इथं कोणी आलेलं नाही, फिरकलेलं नाही. ते गटर जर तुम्ही बघितलं ना, अक्षरशः महिला आहे ती वर्ण वाहून, लेडीजला बसायला संडास नाही, ती लेडीज तिथं मोकळ्या जागेत बसतात, ती महिला खाली येते, तुंबलं आहे ते पूर्ण, कोण बघायला येत नाही.
सोय आमची करा म्हणा,
ते हे आम्हाला प्रॉपर्टी कार्ड कुठल्या पद प्रकारचं मिळालेलं नाही, जातीचे दाखले नाहीत, प्रॉपर्टी कार्ड नाहीत.
जाते दाखला नाही.
शिवाय तुम्ही प्रॉपर्टी कार्ड नसल्यामुळं आम्हाला घरकुल योजना कुठल्याच प्रकारची काही मदतच नाही आहे.
होय,
म्हणजे हे आता पन्नास वर्ष होऊन गेली, जास्त झाले, हे असंच सगळं पूर्ण आहे.
पन्नास कर्जात झाली.
मग ह्याच्यावर काय तर बदल करावा एवढी आमची मागणी आहे.
हा, आणि आम्हाला घर घरकुल बांधून द्या, घरकुल बांधून द्या असं
बदल हा शंभर टक्के व्हायलाच पाहिजे. तर मोदी सरकारनं देशादेशात ज्यांना घरं नाही त्यांना घरं म्हणजे घरं वगैरे दिलेले आहेत, मग इथं पण तो उपक्रम यावा अशी आमची इच्छा आहे. हे सिटीत मेन सिटीत आहे शिवाजी पार्क म्हणल्यावर मेन सिटीत आहे, सिटीतच तुमची ही मुंबई, मग खेडेगावात काय आहे? त्यामुळे आमची मागणी आहे की बघा, लहान लहान मुलं आहेत तिथं, पावसाळा आला आहे, गटारी स्वच्छ करा, औषध फवारणी करा, त्यापेक्षा मुलांच्या शिक्षणाचं बघा, आणि शक्यतो तुम्हाला वाटल्यास गरिबांची मदत करावं तर घरकुल योजना आणा. इथं एक एक लोकांना संडास बांधायची ताकद नाही, त्या लोकांनी काय करायचं, कशी घरं बांधायची? हे पत्र्याची शेड मारून राहिलेले लोक आहेत, त्यांनी कशी घरं बांधायची? दिवसाला त्यांना कमवायला जायला दिवसभर पाचशे रुपये मिळतात, तेवढे बी मिळतात की नाही माहीत नाही. मग त्या लोकांनी घरं कशी बांधायची, पोट भरायचं काय घरं बांधायची? मग त्या लोकांसाठी तुम्ही सरकारनं काहीतरी मदत करा, घरकुल योजना आणा, किंवा तुम्हाला इथं आम्हाला बांधून द्यायचं नसेल तर आम्हाला सोयीस्कर तुम्ही स्थलांतरित कुठली तर दुसरी जागा द्या, तिथं बांधून द्या, एवढी मागणी आहे आमची. तुम्हाला इथं नाही द्यायचं ना, आम्हाला दुसरीकडे स्थलांतर करा, तिथं बांधून द्या, आमची काय हरकत नाही, आम्हाला पक्कं घर बांधून द्या, एवढी आमची मागणी आहे.
गावात आमच्या गटराची याची सोय नाही, घरांची सोय नाही. किती हे शिवाजी पार्काचा बंगला नव्हता तिथपासून इथं आम्ही आहे रहिवाशी. कशाची सोय नाही आमच्या इथे बाळ.
खाली निधी येतो ते सरकार खा सरकारने दिले, आदली मधली माणसं खाते. कॉर्पोरेटर काय आमची सोय करत नाही. आणि कुणचा जरी निवडून आलं तरी आम्हाला काय फायदा आहे बा? स्वतः मेल्याशिवाय आम्हाला स्वर्ग दिसणार नाही. पण तुम्ही बंगलेवाल्याची सोय करताना गोरगरिबाची का करता? ते माणसं नाहीत, कुत्रे आहे ती. अहो माणसानं माणसासाठी जरा तरी काय करायचं असते बाळ. काय नुसतं याच एवढं घेऊन जायचे पण काय होत नसतं. आणि मत येताना आम्हाला मत द्या, अहो तुम्हालाच आम्ही दिले बघ आमच्या इकडून.
किती घाण आहे बघा.
किती घाण आहे ती बाळ. एवढी गटराची म्हणा सोय करा, गोर गरिबाला झोपड्या बांधून द्या.
आणि लाईट जरी गेली तरी लाईटची बी सोय नसते इथे लवकर.
आम्ही पण माणसं, आम्हाला पोरं आहे, आम्हाला मन आहे, आम्हाला सगळं आहे. खरे बंगल्याच्या माणसाची कशी बघा स्वच्छता आहे ती, तिकडं कसं रस्ता आहे. तर आम्ही बी सामान्य, मग सामान्य माणसाला मत का मागा येता हो?
ते का शाळेत लोक पडली का मोठी? आणि आम्ही काय गरीब आहे? आम्ही बी आई वडिलांनाच झालेलो की नऊ महिने नऊ दिवस आई वडिलांनाच जन्म घेतलेला आम्ही बी.
सामान्य माणसाला मत द्या.
चांगलं करायला पाहिजे इथं शिवाजी पार्कात. आणि काय लाईट गेली तर लाईट बी देत नाहीत एक एक वर्षभर. डांब डांबाची लाईट गेली आमच्या तिथं.
महानगरपालिकेला काय सांगायचं आहे तुम्हाला?
आता काय सांगायचं, महानगरपालिका येत नाही, बघत नाही, देखत नाही, आज करतो उद्या करतो, काय करणार ते महानगरपालिका?
नगरसेवक होते तेव्हा कामकाज होत होतं का?
कुठलं तवा बी असंच की सांगितलं नगरसेवकला जाऊन सांगायचं, मग कधी केलं ना केलं ना केलं. नगरसेवक तेवढंच की प निवडाय पुरतं, त्यांच्या भातावर ते डाळ वा- वाढणार का आमच्या वाटते? नगरसेवक झाला काय जरी झाला पाच वर्ष त्याचं त्याला ते मिळणार. आम्हाला काय दिले त्यांनी? घरं बांधून दिले.
आम्हाला शिकायला शाळाचं शाळा बंद पडणार आहे. आत्ता विक्रम हायस्कूल आहे, तो शाळा बंद पडणार आहे. म्हणजे सरकारला आमचं निवेदन आहे, तिने आम्हाला शाळा करून द्यावी, आम्हाला शिकायला संधी द्यावी, हेच माझं हे आहे.
तर या होत्या लोकांच्या समस्या. अ, कोल्हापूर प्रगत असं मानलं जातं, पण कोल्हापूर शहरातील मध्यमवस्तीय शिवाजी पार्क येथील झोपडपट्टी एरियामध्ये नागरिकांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. येथील लहान मुलांना शिक्षणाची सोय आहे ना, घरात राहायला व्यवस्थित आहे ना शौचालय आहेत. त्यामुळे येथील नागरिकांच्या मागण्या आहेत की लवकरात लवकर येथे घरं तरी बा बांधून द्यावे, निदान शौचालय तरी बांधून द्यावे, अशी मागणी येथील नागरिकांची आहे. कॅमेरामॅन रवींद्र बागासह मी नेता पोदार, Live Marathi, Kolhapur.